नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या youtube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हा टोमॅटोचा प्लॉट आहे खानापूरमधला. आपण शेतकऱ्याची मुलाखत घेऊया. हा 10 दिवसाचा प्लॉट आहे. याचं शेड्यूल कसं कसं होतं, याचं व्यवस्थापन कसं कसं आहे, काय पद्धतीने ह्याला व्यवस्थापन केलं आहे ते आपण शेतकऱ्यांना विचारूया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विकास प्रकाश महाडिक.
हा कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे?
ही अथर्व व्हरायटी.
अथर्व व्हरायटी आहे.
हां.
किती दिवसाचा प्लॉट आहे साधारण?
आज 10 दिवस झाले.
10 दिवसाचा प्लॉट आहे.
हो.
किती आळवण्या झाल्या ह्या प्लॉट?
3 आळून झाले.
तीन आळवणीचा हे प्लॉट आहे.
हां.
बरं. ह्याला पाणी किती दिलं आहे काय?
ह्याला रोज अर्धा तास पाणी सोडते.
रोज अर्धा तास पाणी सोडता.
होय, काळं रान असल्यामुळे रोज अर्धा तास पाणी.
हां हां. ह्याचं आळवणीचं व्यवस्थापन कसं होतं, म्हणजे काय पद्धतीने तुम्ही व्यवस्थापन केलं?
लागणीपासून दुसऱ्या दिवशी पहिली आळून 1 19 ह्युमिक आणि IB.
हां, पहिल्या आळवणी दिलता.
हां. दुसऱ्या आळूने तिसऱ्या दिवशी.
कितव्या दिवशी पहिली आळवणी दिली? तिसऱ्या दिवशी.
हां.
बरं. दुसरी
सहाव्या दिवशी दिले 22 10 आणि 12 61 आणि इसाबियन.
12 61 22 आणि इसाबियन दुसरी आळवणी 6व्या दिवशी.
इसाबियन.
आणि तिसरी
आणि नवव्या दिवशी दिले सिलिकॉन आणि 13 40 13.
तर 9व्या दिवशी सिलिकॉन आणि 13 40 13 हे आळवणी दिलेले आहे ह्या प्लॉटला. बघू शकताय प्लॉट अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. हे टोटल तरू किती आहे?
11,000 रुपये.
11,000 रोपं. अथर्व व्हरायटी,
हा तर 54 गुंठ्याचा प्लॉट आहे.
54 गुंठ्याचा प्लॉट आहे. दिलेल्या माहितीबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.